नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 45 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,599 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,595 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,349 जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 389 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 165 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,300 रुपये क्विंटल जात आहे.